नमस्कार मित्रांनो, School Essay YouTube चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण माझे बाबा मराठी निबंध लिहिणार आहोत. हा निबंध प्राथमिक वर्गासाठी आहे आणि अतिशय सोप्या भाषेत आहे. चला तर मग निबंध लिहायला सुरुवात करूया. माझे बाबा मला खूप आवडतात. त्यांचे नाव संजय आहे. ते व्यवसायाने सिव्हिल इंजिनियर असून त्यांचा स्वतःचा व्यवसाय आहे. ते सोनेरी काड्यांचा चष्मा लावतात. त्यांचा स्वभाव हसरा आणि आनंदी आहे. ते आसपास असले की सगळ्यांना अगदी आधार वाटतो. आई ही नोकरी करीत असल्याने बाबा तिला घरात खूप मदत करतात. ती सकाळी 7 वाजताच बाहेर पडते. त्यामुळे रोज सकाळी मला आणि माझ्या भावाला बाबाच उठवतात. मग आम्हाला दूध प्यायला देतात, नाश्ता पण देतात. एकमेकांशी गप्पा मारत आम्ही तिघे मिळून गाद्या आवरतो. मग आम्हाला आंघोळ करायला पाठवून बाबा त्यांचेही आवरतात. आम्ही तिघे सकाळी 10 वाजता बाहेर पडतो. बाबा आम्हाला त्यांच्या गाडीने शाळेत सोडतात. संध्याकाळी आणायला मात्र येऊ शकत नाहीत, कारण त्यांना घरी यायला उशीर होतो. तेव्हा आम्ही शाळेच्या बसने घरी येतो. दर रविवारी बाबा आणि आम्ही खूप मजा करतो. त्यांनीच आम्हाला पोहायला आणि सायकल चालवायला शिकवले. कधीकधी आम्ही नॅशनल पार्कला फिरायला जातो किंवा ट्रेकिंगलाही जातो. कधीकधी रविवारी ते म्हणतात की आज आपण सर्वांनी आईला मदत करायची. मग आम्ही चौघे मिळून घराची साफसफाई करतो, कपाटे आवरतो. बाबा माळ्यावर सुद्धा चढतात. आमच्या बाबांची आम्हाला भीती वाटत नाही, तर आदर वाटतो. आम्हाला चांगल्या सवयी लागाव्यात म्हणून ते झटतात. आम्हाला वाचण्यासाठी घरी चांगली पुस्तके आणतात. परीक्षेत चांगले गुण मिळावेत म्हणून वेळ मिळेल तेव्हा ते आमच्या अभ्यासातील शंकाची उत्तरे सुद्धा देतात. असे आमचे बाबा मला खूप आवडतात. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या School Essay YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक आणि शेअर करा.